श्री काशीखंड कथासार अध्याय 12वा समुद्रमंथन. विष्णुदूत शिवशर्मास म्हणाले, तो मेरुपर्वत गगनचुंबी होता. अशा अतिविशाल व अतिउच्च मंदार पर्वतास श्री हरिविष्णूंनी समुद्रात ठेवले आणि देवदानवांनी विष्णूचा जयजयकार केला. मेरुपर्वत सागरामध्ये आणल्यानंतर श्रीहरीने सहस्रमुखी वासुकी नागास त्या पर्वतास वेढा घालण्याची आज्ञा दिली. वासुकीने त्या पर्वतास वेढा घातला. देवांनी व दानवांनी त्या नागाचा शेपटीकडील भाग व मुखाकडील भाग धरला. श्रीहरी विष्णूंनी कच्छावतार घेऊन त्या पर्वताचे ओझे आपल्या पाठीवर धरले. शिवानीचा प्राणनाथ सिद्धासन घालून सर्व काही पाहत होता. विघ्नहर्ता गौरीपुत्रास नमन करून देवदैत्यांनी समुद्रमंथनास सुरुवात केली. समुद्राचे पाणी घुसळू जाऊ लागले. वासुकीच्या विशाल वेढ्यात मेरुपर्वत फिरू लागला. सागरातील पाणी आकाशापर्यंत उसळू लागले. पर्वतावरील सर्व वनस्पती सागरात कोसळू लागल्या. प्रचंड वादळ निर्माण झाले. विजांचा चमचमाट होऊ लागला. देव व दानव आपली सर्व शक्ती पणास लावून समुद्रमंथन करत होते. समुद्रमंथनातून कोणकोणती रत्ने निघतील याची सर्वजण प्रतीक्षा करीत होते. समुद्रमंथनातून प्रथम बाहेर आले ते हलाहल नावाचे विष. या विषामुळे सर्व देवदानव घाबरले. एवढे कष्ट करून प्रथम विष आले त्यामुळे सर्वजण उदास झाले. विष बाहेर आल्यानंतर ते घेण्यासाठी कोणीही तयार होईना. देवांना वाटले की हलाहल विष दानव घेतील व दानवांना वाटले की देव हलाहल विषाचा स्वीकार करतील. या मानसिक खेळामुळे देव व दानव एकमेकांकडे पाहू लागले. देव व दानव दोघेही आपल्या निश्चयाशी ठाम होते. हलाहल विषाची कारंजे आकाशापर्यंत जाऊन पोचले. त्यामुळे आकाश निळे झाले. आकाशाचा रंग निळा होऊनसुद्धा कोणीही विष घेण्यासाठी पुढे येईना. त्यामुळे ब्रह्मांडातील व पृथ्वीमधील सर्वांना भीती वाटू लागली. त्यावेळी सर्व देव व दानव विषाच्या धुरामुळे बेशुद्ध पडू लागले. एवढा त्या हलाहल विषाचा प्रभाव होता. हलाहलाच्या प्रभावामुळे सर्व देवदानव बेशुद्ध झालेले पाहून उमानाथास वाईट वाटले. महादेवास त्या सर्वांची दया आली. पृथ्वीचे या त्रैलोक्याचे संरक्षण व्हावे म्हणून सदाशिवाने त्या हलाहल विषावर विभूती भारून ते विष क्षणार्धात प्राशन केले. आपल्या शरीरात विषाचा त्रास होऊ नये म्हणून शंभो महादेवाने ते विष आपल्या कंठामध्येच जिरवले.
या हलाहल विषामुळे त्यांच्या कंठाचा रंग निळा झाला. त्यापासून उमापतीस नीलकंठ हे नूतन नाव प्राप्त झाले. देव व दानवांनी उमापती नीलकंठ की जय असा जयजयकार केला. नीलकंठाच्या अनमोल सहकार्यामुळे देव, दानव व त्रिभुवनातील सर्वांना संजीवनी मिळाली. त्यामध्ये रंभा, तिलोत्तमा, मेनका, उर्वशी एकापेक्षा एक लावण्यवती अप्सरा तसेच उच्चैःश्रवा अश्व, कामधेनू, गोमाता, धन्वंतरी, वैद्यराज, अमृत, ऐरावत हत्ती समुद्रमंथनातून बाहेर आले. देवांचा राजा इंद्र प्रमदाप्रिय असल्यामुळे त्याने सर्व अप्सरांचा स्वीकार केला. हे पाहून दानव संतापले. पण महादेवाने समजावल्यानंतर सर्व दैत्य शांत झाले. देवेंद्र उपस्थितांना म्हणाला, प्रत्येक देवाचे काही ना काही तरी वाहन आहे. पण मला मात्र वाहन नाही. मी देवांचा राजा असल्यामुळे ऐरावती हत्तीसुद्धा मीच घेणार. ऐरावताचा मला वाहन म्हणून उपयोग होईल. त्यानंतर लक्ष्मी दुर्दशा दोघीही निघाल्या. श्रीहरी विष्णूच्या अफाट शक्तीमुळे मंदार पर्वत समुद्रात आला होता. त्यामुळे लक्ष्मीने श्रीहरीच्या सौंदर्यावर व सामर्थ्यावर संतुष्ट होऊन त्याची जीवनसाथी म्हणून निवड केली. सर्वांनी या नवदाम्पत्याचा जयजयकार केला. लक्ष्मीने पतिपरमेश्वर नमो नमः असा उच्चार करून विष्णूच्या चरणकमलांना वंदन केले. दुर्दशेचा स्वीकार करण्यास कोणीही तयार होईना. त्यामुळे उद्दालकाने दुर्दशेचा स्वीकार केला. ती देव व दानवांकडे भिक्षा मागू लागली. पण कोणीही तिला भिक्षा देईना. त्यामुळे ती रडू लागली. ब्रह्मदेवास दुर्दशेची दया आली. त्याने दुर्दशेस भिक्षा दिली व वर दिला की जो कोणी देवाची पूजा अर्चा करणार नाही, आयुष्यभर उत्तम आहार, आचार, विचार, उच्चार याचे पालन करणार नाही, त्याच्या घरी तू कायमची वास्तव कर. विष्णुदूत शिवशर्मास पुढे सांगू लागले, हलाहल विष सदाशिवाने प्राशन केले होते. सुरा मदिरा निघाली. ती दैत्यांनी घेतली. आपापसात भांडू लागले. तेवढ्यात देवेंद्र दानवांना म्हणाला, मदिराबद्दल भांडू नका. समुद्रमंथनातून सर्व रत्ने प्राप्त झाली. फक्त अमृत बाहेर येण्याचे बाकी आहे. तुम्हाला अमृत प्राशन करण्याची इच्छा असल्यास लवकर या. मदिरा तुम्ही नेहमीच प्राशन करता. आता अमृत प्राशन करा, म्हणजे तुम्ही अमर व्हाल. देवेंद्राच्या या चातुर्यपूर्ण बोलण्यामुळे सर्व दानव पुन्हा अमृताच्या लालसेने मंथनासाठी आले. समुद्रमंथन केल्यानंतर अमृत कलश बाहेर आला. अमृताच्या कलशावर ताबा मिळवण्यासाठी देव व दानव भांडू लागले.
समुद्रमंथन करून देव थकले होते. त्यामुळे दानवांनी अमृतकलश देवांच्या हातून हिसकावून घेतला. सर्व देवदानवांना त्यामुळे चिंता वाटू लागली. दानवांनी अमृतप्राशन केले तर अमर होतील व सर्व त्रैलोक्याचा धुमाकूळ घालतील. हे संकट लक्ष्मीपती विष्णूंनी ओळखले. त्यांनी यावर एक रामबाण उपाय शोधून काढला. श्रीहरी विष्णूंना माहीत होते की दानव हे मदिरा व मदिराक्षीचे चाहते आहेत. त्या दानवांनी मदिरा प्राशन केलेली होती. त्यामुळे विष्णूंनी दानवांना भुरळ पाडण्यासाठी मोहिनीरूप धारण केले. विष्णूचे हे मोहिनीरूप पाहून सर्व अप्सराही आश्चर्यचकित झाल्या. मोहिनी विष्णू दानवांकडे गेले. तेथे देवसुद्धा आले होते. मोहिनीस पाहून सर्व दानवांच्या कामाग्नी जागृत झाल्या. पण अमृताच्या लालसेने ते शांत झाले. मोहिनी व दानवांना म्हणाली, अमृतासाठी तुम्ही भांडू नका. मी सर्वांना अमृत देईन. तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? विश्वास असेल तर दोघांनी, देव व दानवांनी वेगवेगळी पंगत करा. मोहिनीच्या सांगण्याप्रमाणे देव व दानवांनी पंगत केली. मोहिनीने प्रथम देव व दानवांच्या पंगतीचे निरीक्षण केले. दानवांच्या पंगतीमध्ये एक सात्विक ऋषीचा सुपुत्र बसला होता. त्याला पाहून मोहिनी म्हणाली, तू सात्विक असूनसुद्धा दानव कसा झालास? तो मोहिनीस म्हणाला, हे सुंदरे, हे सर्व कुसंगतीचे फळ आहे. मी पूर्वी वेदाध्ययन करणारा ऋषी होतो. पण काही दानवांच्या संगतीने मला मदिरा व मदिराक्षीची सवय लागली. सात्विक आहार, आचार, विचार, उच्चार सर्व काही सोडून दिले. त्यामुळे दानव झालो. मी सर्वांची निंदा करत असे. तसेच स्वतःला सर्वश्रेष्ठ समजत असे. माझ्या मनातील अहंकारामुळेच मी दानव झालो आहे. त्या ऋषिपुत्राची व्यथा ऐकून मोहिनीस वाईट वाटले. मनातल्या दुष्ट भावनांमुळे मानव दानव कसा होतो याचे उदाहरण विष्णूंना पाहण्यास मिळाले. सर्वजण अमृताची वाट पाहत होते. मोहिनीने प्रथम देवांपासून अमृतवाटप करण्यास सुरुवात केली. तिने अनेक देवांना अमृत दिले. पण ती दानवांना अमृत देण्यासाठी येईना. राहूने मोहिनीच्या मनातील डाव ओळखला व देवाचे रूप घेऊन देवीच्या पंगतीत जाऊन बसला. सूर्य-चंद्राने राहूस ओळखले. त्याने मोहिनीस खूण केली की हा देव नसून राहू दानव आहे. विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने त्याचा शिरच्छेद केला. पण त्याचे मस्तक व मुखात अमृत असल्यामुळे ते अमर झाले. राहूचे शिर व सर्व देवांना त्रास देऊ लागले. त्यामुळे सर्व देव विष्णूंना शरण गेले. राहूच्या शिराने सागराच्या पूर्वतीरावर जाऊन सर्व दैत्यांना युद्धासाठी बोलावून आपले. दैत्य युद्धासाठी आल्यानंतर सर्वजण मोहिनीस पाहून युद्ध करायचे विसरूनच गेले. मोहिनीने त्याचा भाव ओळखून अमृताऐवजी मदिरापाशन करण्यास दिले. मदिरा पिऊन मदमस्त झाल्यानंतर विष्णूंनी आपले मूळ रूप प्रगट केले व सर्व देवांना दानवांवर हल्ला करण्याची आज्ञा दिली. मदिरा पाशन केल्यामुळे त्यांना आपला शत्रू कळेना. सर्व दानव आपापसात युद्ध करू लागले. सर्व दानवांनी एकमेकांचा अनेक आयुधांनी वध केला. 60 कोटी दैत्य यमलोकी गेले. पण राहू जिवंत होता. त्याने त्रिदेवांना युद्धासाठी आव्हान दिले. या राहूचा विनाश कसा करायचा असा विचार लक्ष्मीपती श्रीहरी विष्णू, ब्रह्मदेव व शिवशंकर करू लागले. ध्यायेन्नित्यमहेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलं परशुमृगं वराभीतिहस्तप्रसन्नं पद्मासीनं समन्तात्स्तुतं मरगैर्व्याघ्रैः कृत्तिवासनं विश्ववाद्यविश्वनन्दं निखिलभयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रं. शंकर पार्वतीपते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.